नमस्कार मैत्रिणींनो, फ्लावरची भाजी आपण तर सगळेच करतो, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने फ्लावरची भाजी करणार आहोत. तर ही फ्लावर अशी छान अशी चिरून घेतली होती आणि गरम पाणी केलं होतं आणि त्याच्यात थोडीशी मटार किंवा वाटाणे टाकलेले होते. हिरवे वाटाणे आता सध्या बाजारात मिळतच आहे. तर हिरवे वाटाणे आणि फ्लावर अशी बारीक फ्लावर चिरून घेतली आपण आणि गरम पाण्यामध्ये ती थोडीशी अशी 5-1 मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. तर इकडे आपण आता मिरची, कांदा आणि लसूण ह्या तीन गोष्टी आपण टाकणार आहोत आणि कोथिंबीर. तर आपण मिरचीचीच करणार आहोत फ्लावरची भाजी. अगदी छान येणार आहे, अगदी चव तर खूपच सुंदर लागते. आणि अशा पद्धतीने भाजी आपण मसाले खूपच टाकत असतो, पण अशा पद्धतीने जर भाजी केली तर खूप छान आणि टेस्टी. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि छान असं तुम्हाला वाटलंच तर कमेंट करा. तर इथे आपण कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं जिरं टाकणार आहोत, हिंग टाकणार आहोत. तर तुम्हाला फ्लावर अगदी छान अशी आहे ही, गरम पाणी करून घेतलेलं होतं आपण, थोडंसं गरम उकळतं पाणी आणि त्या फ्लावरमध्ये, की जेणेकरून त्या फ्लावरमधले जे काय फवारे वगैरे मारलेले असतात, फ्लावरला खूप फवारे लागतात कारण त्याच्यात कीटकनाशक किडे वगैरे पडत असतात, त्याच्यामुळे फ्लावरला खूप फवारे मारलेले असतात आणि ते निघून जावे त्याच्यासाठी आपण डायरेक्ट थोडंसं कोमट पाण्यानेच ते धुवून घेतलं. तर इथे कढईमध्ये छान असं जिरं टाकलेलं आहे, बारीक चिरून आपण इथे लसूण टाकलेला आहे आणि छान अशी ही फ्लावरची भाजी अगदी मस्त सोप्या पद्धतीने फ्लावरची भाजी करणार आहोत. खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आपण आता ही वेगळ्या पद्धतीने थोडीशी करणार आहोत. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर जरूर एक कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर ह्या ठिकाणी आपण इथे थोडीशी बारीक मिरची घेतली आहे. मिरची तर थोडीशी लवंगी तिखटच मिरची घेतली आहे, कारण आपण याच्यामध्ये पुढे बघा आपण बाकीचं काही जास्त टाकणार नाही आहोत. तर हे बघा इथे छान असा गुलाबी रंगापर्यंत आपला कांदा छान असा परतून झालेला आहे, मस्त असा हा. आणि आपण तेलाचा वापर तर कमीच केला आहे. तर इथे थोडीशी हळद आणि हिंग टाकलेला आहे, थोडासा हिंगाचं, कारण आपण मिरची टाकली, मसाला टाकणार नाही, त्याच्यामुळे हिंगाची चव आली पाहिजे, त्याच्यासाठी आपण इथे हिंग टाकलेला आहे आणि छान असं हे परतून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे छान असं 5-1 मिनटं परतल्यानंतर आपण एका साईडला इथे फ्लावर अशी छान अशी इथे या गाळणीच्या साहाय्याने आपण ती छान अशी काढून घेणार आहोत. गाळणीमध्ये पाणी निथरून घेणार आहोत आपण.
गरम पाण्यात आणि या ठिकाणी ती आपण इथे टाकलेली आहे आणि आपण त्याला वरून पाणी टाकणार नाही आहोत, कारण ते जे फ्लावरचं जे पाणी आहे त्या पाण्यातच आपण शिजू देणार आहोत. ती अगदी कमी पाण्याचा वापर आणि अगदी पटकन होणारी, कारण आपण जेव्हा उकळतं पाणी टाकतो तर तेव्हा ती अशी थोडीशी मऊ होऊन जात असते. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे छान अशी ही फ्लावरची भाजी छान अशी हलवून घेत आहोत. आणि आपल्याला डब्याला पटकन अशी आणि कोणाला जर मसाले जास्त खायचे नसतील तर अशा पद्धतीने हिरवी मिरचीची फ्लावरची भाजी करून बघा, खूप सुंदर लागते आणि चवीला अप्रतिम, अगदी टेस्टी. बघा अशा पद्धतीने आपण इथे छान अशी ही फ्लावरची भाजी तयार झालेली आहे आपली. आणि तिला आता आपण थोडंसं झाकण ठेवून 5-1 मिनटं वाफू देणार आहोत असंच. तर छान तर मीठ राहिलेलं होतं आपलं, मीठ टाकून घेतलेलं आहे छान असं. आणि 5-1 मिनटं ती वाफू देणार आहोत आपण, तिच्यावर झाकण ठेवून आणि ती वाफू देणार आहोत. आणि वाटाणे आणि फ्लावर अगदी मस्त असे शिजून जातात आणि एकदम छान त्यांचा जो स्वाद येतो, म्हणजे जो फ्लावर खायचा जो फ्लावरची भाजी खायचा जो स्वाद येतो तो अगदी छान येतो आणि खूप छान अशी ही फ्लावरची भाजी लागते. अशा पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा. हिरवी मिरचीची आपण मसाले तर नेहमीच खात असतो, तर ही हिरव्या मिरचीची वाटाणे, हिरवी मिरची आणि नंतर गार्निशला आपण जे ते कोथिंबीरसुद्धा नंतर आपली भाजी झाली की बारीक चिरून त्याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. तर मग आपण ही गॅसवर अशीच पद्धतीने थोडीशी शिजवून घेत आहोत आणि आता मंद गॅस केलेला आहे आणि 2-3 मिनटं अशी आपण आता इथे झाकण ठेवलेलं आहे. बघा आपली आता भाजी अशी 2-4 मिनिटानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. छान अशी बघा मस्त अशी शिजली आहे, छान असा रंग आलाय. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.